ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. तर आता अर्जुनने तीन पुराव्यांच्या आधारे प्रिया तन्वी नसल्याचा खूप मोठा धमाका रविराजांच्या समोर केलेला असतो. तर त्या बरोबर प्रियाने तीच तन्वी असल्याचा पुरावे ज्या क्षणी दिलेले असतात त्या क्षणी रविराजांना खूप मोठा धक्का बसणार असतो. कारण त्या सर्व पुराव्यांमध्ये एक दृढ सत्य जे लपलेलं असतं, जे की रविराजांनी आत्तापर्यंत पाहिलेलं नसतं, तेच सत्य आता अखेर त्यांच्यासमोर येणार आहे. अर्जुन आणि रविराज आता प्रियाच्या पापाच्या घडा भरत हे सत्य सर्वांच्या समोर घेऊन येणार आहेत. आणि आता हे सत्य जेव्हा सर्वांसमोर येणार आहे तेव्हा अख्ख्या सुभेदारांना धक्का बसत प्रियाने कसे आश्रमातच राहून आपली फसवणूक केली आणि कसा आपल्याच पाठीत खंजर खुपसला हे सर्व आता सायलीच्या लक्षात येणार आहे. सर्वांच्या समोर सायली आणि त्याचबरोबर पूर्णाईसुद्धा प्रियाचं थोबाड फोडणार आहेत. तर आता अर्जुन रविराज दोघे मिळून प्रियाला आता जेलची हवा कशी खाऊ घालणार आणि रविराजांना त्यांना स्वतःना स्वतःला असा कोणता पुरावा भेटणार आहे की आता ते प्रिया ही खरी तन्वी नाहीये हे सिद्ध करू शकणार आहेत. आणि आता तो पुरावा नक्की काय आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इकडे मालिकेमध्ये रविराज सर्वांना म्हणत असतो की मला आणि अर्जुनला एक गोष्ट समजली आहे आणि तीच तुम्हाला सांगण्यासाठी मी इथे सर्वांना एकत्र बोलावलं आहे. तिथे नागराज आता घाबरतो आणि प्रियाच्या कानामध्ये कुचपुचतो, तू आता काही नवीन माती खाल्लेली आहेस काय? मग दादा अचानकपणे असं का बोलतोय आणि दादाला काय सरप्राईज द्यायचं असेल? हे बघ प्रिया, जर तू यामध्ये काही माती खाल्लेली असेल तर आता ते पुढे काय होणार आहे तुझं तू बघून घे. या घरात राहूनसुद्धा तुला माझ्या दादाच्या मनातलं काहीही ओळखता आलं नाही. तेव्हा प्रिया सांगते की तुम्ही जरा शांत बसता का? इथे त्या रविराज किल्लेदार आणि या अर्जुनचं काय चाललंय ते मला कळत नाहीये आणि त्यातून मला तुम्ही असं घाबरवू नका. आता आपण सगळेजण मिळून आपल्या प्रतिमाची स्मृती परत आणण्याचा प्रयत्न करतोय पूर्णाई, परंतु मला त्याच आधी एक खूप मोठा गौप्यस्फोट करायचा आहे. ते म्हणजे जी प्रिया, जी तन्वी गेले दीड वर्ष आपल्याजवळ राहत आहे ती आपली तन्वी नाहीये आणि ती माझी मुलगी नाहीये. आता रविराजांच्या तोंडून बाहेर आलेल्या या वाक्याने सर्वांच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते. सर्वांनाच मोठा धक्का बसलेला असतो. पूर्णाईला तर खूप मोठाच धक्का बसतो आणि ती धक्क्यानेच विचारते की रविराज, तुम्ही काय बडबडताय? तुमचं तुम्हाला तर कळतंय का? अहो, तन्वी तुमची मुलगी नाहीये म्हणजे काय? मला माहिती आहे की ती थोडं अल्लडपणे आणि थोडंसं विचित्रपणाने वागते, परंतु याचा अर्थ असा होत नाही की ती तुमची मुलगीच नाहीये. तेव्हा तिथे रविराज सांगतात की पूर्णाई, सर्व काही सत्य ऐकून तरी घ्या. ही खोटारडी आणि भामटी मुलगी आहे. ती खोटे पुरावे दाखवून दीड वर्ष आपल्या घरामध्ये राहत आहे. आपल्या सर्वांची खूप मोठी फसवणूक केली आहे आणि माझा तर खूप मोठा विश्वासघात केला आहे. प्रिया रडण्याची नाटकं करत म्हणायला लागते की बाबा, बाबा, तुम्हाला अचानकपणे काय झालं आहे? तुमच्या मनामध्ये या सायलीने काय भरवलं आहे का? तुम्ही माझ्यावरती असे आरोप का करत आहात? तुम्ही तर मला तुमची मुलगीच मानत नाही आहात. तिथे रविराज आता खूप चिडतात आणि ते प्रियाला म्हणतात की गप्प बस, तू तुझं तोंड आत्ताच्या आत्ता बंद कर. आत्तापर्यंत आमची खूप फसवणूक करून झाली. मला आता सर्व काही सत्य कळालं आहे. त्यानंतर सायली आता अर्जुनच्या कानात म्हणते की सर, हे नक्की काय चाललं आहे? हे सगळं काही तुम्ही रविराज काकांना सांगितलं का? सर, मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं की या सगळ्याचा खूप गंभीर परिणाम होऊ शकतो, तो म्हणजे आपल्या कुटुंबावरती. आणि आता तुम्ही हे सिद्ध नाही करू शकला तर तुम्ही सगळ्याच्या नजरेतून उतरालच. तो त्याचबरोबर रविराज काका आपल्याशी असलेलं नातंसुद्धा तोडून टाकतील. त्यामुळे पुन्हा ते सगळं काही नको ना. तिथे अर्जुन आता सायलीला समजावतो आणि तो म्हणतो, मिसेस सायली, आता सर्व काही नीट होणार आहे आणि आता सिनियर जे काही बोलतोय ते तुम्ही फक्त ऐका. त्यानंतर प्रताप रविराजला विचारतो की रविराज, तू हे काय बोलतो आहेस? अरे, हीच तुझी मुलगी आहे हे तू स्वतःच आम्हाला सांगितलं होतं ना, आणि तशा डी एन ए रिपोर्टचा पुरावासुद्धा तू अर्जुनला आणून दिला होता. मग आता अचानकपणे तूच असा का पालटतो आहेस? ही तुझी मुलगी नाहीये असं का म्हणत आहेस? तिथे रविराज सांगतो की आता सगळ्यांना सगळं काही कळेल. अर्जुन, ते पुरावे दाखव सगळ्यांना. रविराजांनी असं सांगता क्षणी अर्जुन पिशवीतून पुरावे बाहेर काढतो. अर्जुन म्हणायला लागतो की हे पुरावे पहा. सर्वात आधी हा डी एन ए रिपोर्ट. खरं तर मला या प्रियावरती गणपती बाप्पाच्या आगमना दिवशीच संशय यायला लागला होता, कारण त्या दिवशी जे घडलं होतं ना तो प्रसंग खूप गंभीर होता. मी जेव्हा तिच्या रूममध्ये गेलो, तिची चौकशी करायला गेलो असता मी तिला सांगण्याचा प्रयत्न केला की तू असं विचित्र वागू नकोस, त्याचा सर्व परिणाम प्रतिमा आत्यांवरती होऊ शकतो. परंतु तिच्याशी तिला काहीही घेणं देणं नव्हतं. ती अशी इतकी विचित्र वागत होती ना की जणू काही ती प्रतिमा आत्यांची मुलगीच नाहीये. आणि तेव्हापासूनच मला तिच्यावरती संशय येऊ लागला आणि त्यातूनच तुम्ही प्रत्येकजण म्हणत असायचा की की प्रिया प्रतिमा आत्यांची मुलगीच वाटत नाही.
तिच्यामध्ये प्रतिमात्यांचा एकही गुण नाहीये. त्यानंतर एक एक करून मी पुराव्यांचा शोध घ्यायला सुरुवात केली. त्यानंतर मी आणि चैतन्य दोघेजण कोणालाही काहीही न सांगता पुरावे शोधत होतो आणि तसे पुरावे आम्हाला मिळाले देखील. सर्वात आधी अर्जुन आता डी एन ए रिपोर्ट अश्विनच्या हाती देतो आणि अश्विनला सांगतो की हे डी एन ए रिपोर्ट आहेत आणि हे रिपोर्ट प्रियाचे आहेत आणि ते प्रतिमात्या आणि रविराज सर यांच्याशी मॅच होत नाहीयेत आणि हाच सर्वात मोठा पुरावा आहे. तर अश्विन आता एक एक करत ते डी एन ए रिपोर्ट सर्वांच्या हातामध्ये देत असतो. जेव्हा जेव्हा ते डी एन ए रिपोर्ट पाहिले जातात तेव्हा प्रत्येकजण आता हादरून जातो. सर्वांना खूप मोठा धक्काच बसतो. तर तिथे प्रताप सांगतो की अर्जुन, परंतु आता हे कसं शक्य आहे? नाही म्हणजे रविराजने याच डी एन ए रिपोर्टच्या आधाराने तुला हे सिद्ध करून दाखवलं होतं ना की ही मुलगी त्याचीच आहे म्हणून, मग अचानकपणे रिपोर्ट कसे काय बदलले गेले? तेव्हा अर्जुन सांगतो की डॅड, रिपोर्ट तर बदलले गेलेच नव्हते, खरं तर रिपोर्ट बदलवले गेले होते. मला तर असं वाटतंय की या घरामध्ये हिनेच पैसे चारून काहीतरी करून ते रिपोर्ट बदलवले होते. परंतु आम्हाला अजून एक गोष्ट कळत नाहीये की या प्रियाचा या घरामध्ये शिरण्यामागचा मूळ हेतू काय होता. तिथे प्रियाची मात्र घाबरगुंडी उडालेली असते आणि प्रिया विचार करायला लागलेली असते की म्हणजे अर्जुन याच एका कारणासाठी माझ्यासोबत प्रेमाचं खोटं नाटक करत होता, माझ्याशी येऊन सतत बोलायचा, काय गोड गोड गप्पा काय मारायचा, त्यानंतर सतत आश्रमाबद्दल विलासच्या केसबद्दल चौकशी करत असायचा. म्हणजे माझ्या पाठीमागे अर्जुन हे सगळे पुरावे गोळा करण्याच्या वाटेवरती होता. त्यानंतर अर्जुन आता पुढचा पुरावा दाखवतो ते म्हणजे बर्थ सर्टिफिकेट. अर्जुन तिथे सांगतो की हे बर्थ सर्टिफिकेट आहे ते म्हणजे प्रियाचं. आपल्या सर्वांना एक गोष्ट चांगलीच माहिती आहे की सिनियर प्रतिमा आत्या आणि छोटी तन्वी यांचा ॲक्सिडेंट दोन हजार तीन साली झाला होता आणि त्या ॲक्सिडेंटनंतरच तिने असा दावा केला की ती मधुभाऊंना सापडली होती आणि त्यानंतर ती आश्रमातच लहानाची मोठी झाली. परंतु ज्यावेळी मी सर्व काही चौकशी मधुभाऊंकडे केली त्यावेळी मला एक सत्य समजलं, ते म्हणजे प्रिया दोन हजार सालची नाही तर ती दोन हजार दोन सालची आहे. ती दोन हजार दोन साली त्या आश्रमामध्ये गेली होती आणि आश्रमाचं जे सील केलेलं सामान होतं पोलीस स्टेशनमध्ये, त्याच सामानामध्ये मला हे बर्थ सर्टिफिकेट सापडलं आणि हा आहे दुसरा पुरावा. आणि आता त्यानंतर अर्जुन तो पुरावा सर्वांकडे पाहण्यासाठी देतो. तिथे नागराजची मात्र आता पळताभुई थोडी झालेली असते. तिथे आता प्रिया कोमात जायचीच वेळ बाकी असते. तिथे सर्वांना खूप मोठा धक्काच बसलेला असतो. अर्जुन म्हणत असतो की मी आत्ता दोन पुरावे दाखवले आहेत तर तुम्ही इतके शॉक झाले आहात. अजून एक असा पुरावा आहे की ज्याच्यामुळे मी आणखीनच जास्त सिद्ध करू शकतो की ही प्रिया खरी तन्वी नाहीये. तेव्हा तिथे प्रिया मोठ्यानेच म्हणते की बस कर अर्जुन, तू काय चालवलं आहेस? तू हे सर्व काही सायलीच्या सांगण्यावरून करतो आहेस का? मला चांगलंच माहिती आहे या सायलीनेच तुला पट्टी पडवली असेल.
या घरातून माझा पत्ता कायमचा कट करायचा आहे ना तुम्हाला? आधीपासून तिने हेच केलं आहे. सायली, तू हे चांगलं करत नाहीयेस. तू एका मुलीला तिच्या आईवडिलांपासून तोडण्याचा प्रयत्न करत आहेस. तिथे रविराज आता खूप चिडलेले असतात. ते म्हणतात की ए मूर्ख प्रिया, शांत राहा. तू त्या सायलीला काहीही बोलू नकोस. तू किती नीच आहेस ना हे मला चांगलंच माहिती आहे. रविराज अर्जुनला म्हणतात की अर्जुन, पुढचा काय पुरावा आहे हे तू सर्वांना सांग. आणि हो प्रिया, तू आता शांत राहा. तुला बोलायला संधी दिली जाईल आणि त्यानंतर तुझं काय करायचं याचा मी विचार केला आहे. त्यानंतर अर्जुन आता लाल गाठोडं बाहेर काढतो. अर्जुन म्हणत असतो की हेच ते लाल गाठोडं आणि हेच लाल गाठोडं दाखवून तिने सिनियरची फसवणूक केली. याच्यावरती विश्वास ठेवून तिनेच हिला मुलगी म्हणून स्वीकारलं आणि त्याला वाटायला लागलं की तीच खरी त्याची मुलगी आहे. परंतु हे सगळं काही खोटं होतं. हे लॉकेट जे की तिच्या गळ्यामध्ये आहे आणि ती छोटीशी बाहुली, हे सगळे पुरावे तिच्याकडे कुठून आणि केव्हा आणि कसे आले याची उत्तरे तिला द्यावीच लागतील. परंतु या पुराव्यांच्या आधारे हेच सिद्ध होत आहे, पूर्णाजी ही आपली तन्वी नाहीये. तिथे पूर्णाजीला हे सर्व प्रकरण पाहून खूप मोठा धक्काच बसतो आणि तिला चक्करच यायला लागते. तिथे घरातील सर्वजण पूर्णाईला साव सावरतात. पूर्णाई म्हणत असते की एकवीस वर्षानंतर मला माझी तन्वी परत मिळाली म्हणून मी किती खुश होते. आणि आता असं कळतंय की ही मुलगी तर आपली कोणीच नाहीये, मग खरी तन्वी कोण आहे? तेव्हा अर्जुन पूर्णाईकडे जातो आणि तिला म्हणतो, पूर्णाई तू जास्त टेन्शन घेऊ नकोस. देवाने ऑलरेडी चमत्कार केला आहे आणि तुझी खरी तन्वी कोण आहे हेही कळालेलं आहे. इथे नागराज आणि प्रियाची पळताभुई थोडी झालेली असते. दोघांनाही जाम घाम फुटलेला असतो. नागराज विचार करत असतो की या प्रियाला जे करायचं होतं तिने ते केलं, शेवटी मातीच खाल्ली. जर आता या सगळ्यांमध्ये प्रिया अडकली तर ती माझं नाव घेईल आणि त्यानंतर दादा माझा मुर्दाच पाडेल. असे एक ना अनेक प्रश्न नागराजच्या डोक्यामध्ये येत असतात आणि तो खूप घाबरून गेलेला असतो. तेव्हा कल्पना विचारते की काय झालं, खरी तन्वी कोण आहे हे माहिती आहे का? तेव्हा अर्जुन म्हणतो, आता तुम्हाला कळेलच की आपली खरी तन्वी कोण आहे, जी आपल्या घरामध्ये दीड वर्ष राहते आहे आणि सर्वांची मनापासून काळजी घेत आहे. कोणाला काही लागलं, दुखलं खुपलं तर त्याच्यावरती प्रेमाने फुंकर मारती आहे. सर्वांच्या नजरा आता सायलीकडे वळतात. सायलीला आता जबरदस्त धक्काच बसतो. तिथे कल्पना आणि मधुभाऊ एकदमच म्हणतात की सायली. तेव्हा अर्जुन म्हणतो की हो, सायलीच आपली खरी तन्वी आहे. तिथे प्रिया आता खूप चिडते आणि ती म्हणते, अर्जुन आता बस कर, तू ही सगळी काही मस्करी करत आहेस का? तुला जर मस्करी करायची असेल तर तू ही असली मस्करी करू नकोस बाबा, प्लीज तू मला माझ्या आईबाबांपासून वेगळं करू नकोस. तेव्हा अर्जुन खूप चिडतो आणि तो म्हणतो, कोण खरं आहे आणि कोण खोटं हे लवकरच कळणार आहे. ऑलरेडी ते सर्वांना कळालं आहे आणि सर्व सत्य उलगडलं आहे. आणि तुला जर एवढं वाटत असेल की मी माझ्या बायकोची बाजू घेऊन तिला खरी तन्वी सिद्ध करण्याचा प्रयत्न करतोय तर तसं नाहीये. अर्जुन आता सायलीला पुढे बोलवतो आणि तो सायलीला तिचा पाय दाखवण्यासाठी सांगते. सायलीला तर काही कळतच नसतं. अर्जुन म्हणतो की सायली, तू तुझा उजवा पाय, तळपाय सर्वांना दाखव. तर आता सायलीच्या पायावरील एक अशी खूण पाहून सर्वांना खूप मोठा धक्काच बसलेला असतो. आणि आता सायलीच्या पायावरती त्यांना तुळशीपात्राची खूण दिसलेली असते. तिथेच आता सत्याचा खूप मोठा उलगडा झालेला असतो.
त्यानंतर अर्जुन आता प्रियाला सुद्धा तिचा उजवा पाय वरती करायला सांगतो. तिथे प्रियाची मात्र खूप घाबरगुंडी उडालेली असते. अर्जुन आता प्रियाजवळ जातो आणि एक कपडा घेऊन तिच्या पायावरील जन्मखूण पुसत असतो आणि आता ती पुसता पुसता ती जन्मखूण निघून जाते, कारण ती खोटी असते. तर आता ते पाहून सर्वांच्या समोर खूप मोठ्या सत्याचा उलगडा झालेला असतो. त्यानंतर अर्जुन एक फोटो घेतो, तो म्हणजे छोट्या तन्वीचा. तेव्हा सायली लगेच ओळखते की हा तर माझा फोटो आहे. अर्जुन सांगतो, हो सायली, हा तुझाच फोटो आहे.
आणि तुम्हाला पाहायचं आहे का या प्रियाने आपली कशी फसवणूक केली. अर्जुन आता त्या फोटोवरील तो चिटकवलेला भाग जो असतो तो काढून टाकतो. तिथे सर्वांना त्याच्या मागे सायलीचं नाव दिसतं. तिथे सायली आता खूप चिडलेली असते, ती म्हणजे प्रियावर. आणि ती प्रियाला म्हणते, सायली, तू आश्रमामध्ये माझ्यासोबत राहून माझ्याच पाठीत खंजीर खुपसलास. गेले दीड वर्ष जर तुला हे सत्य माहीत होतं की रविराज काका आणि प्रतिमा आत्या हेच माझे खरे आईवडील आहेत, तर तू मला आत्तापर्यंत अनाथ का ठेवलं? तू का माझा एवढा मोठा विश्वासघात केलास प्रिया? तू खूप मोठी चूक केली आहेस प्रिया. तिथे आता सायली प्रियावरती जामच भडकलेली असते. तिथे पूर्णाजी आता चिडूनच उठते आणि सर्वांच्या समोर एक जोरदार चापट प्रियाच्या कानाखाली ठेवून देते. तर आता सर्वांच्या समोर अर्जुन आणि रविराज यांनी सत्य समोर आणलेलं असतं. प्रियाचा खोटारडेपणा हा समोर आलेला आहे आणि सायलीच खरी तन्वी आहे हे सुद्धा सिद्ध झालेलं असतं. आणि आता अर्जुन आणि रविराज दोघे मिळून प्रियाला काय सजा देणार आणि प्रिया आता स्वतःच्याच तोंडून नागराजचं नाव समोर आणणार का? आणि याच सर्व खेळाचा खरा सूत्रधार नागराज होता आणि या प्रकरणाशी साक्षी आणि महिपत यांचा सुद्धा संबंध संबंध आहे हे ती सर्वांना सांगणार का, हे आपण येणाऱ्या व्हिडिओमध्येच पाहणार आहोत.